नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न साकारणारे विद्यार्थी बनारस हिंदू विश्वविद्यालयानं घडवले आहेत असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. बनारस हिंदू विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. पंडित मदन मोहन मालवीय द्रष्टे पुरुष होते. उत्तम मूल्य जोपासणाऱ्या मानवी समुदायाचं स्वप्न उराशी घेऊन त्यांनी हे विद्यापीठ सुरू केलं. या विद्यापीठानं गेल्या शंभर वर्षात अनेक उत्तम व्यक्तिमत्व देशाला दिली. मात्र कितीही उच्च पदावर पोहोचले तरी या विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यापीठाशी जुळलेली नाळ कधी तोडली नाही, हेच या विद्यापीठाचं यश आहे असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय संस्कृती आणि परंपरेत अनेक अभिमानास्पद गोष्टी आहेत. या संस्कृतीविषयी आपल्याला अभिमान असेल तरच आपण जगासमोर ताठ मानेनं उभं राहू शकू. त्यामुळे आपल्या संस्कृतीविषयी गौरव बाळगावा असा सल्ला पंतप्रधानांनी दिला. जम्मू काश्मीरमधल्या पांपोर परिसरातल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यामागे लष्कर ए तय्यबाचा हात असावा असं केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक प्रकाश मिश्रा यांनी म्हटलं आहे. दरम्यान दहशतवाद्यांशी सुरू असलेली चकमक आजही सुरू असून आणखी एका दहशतवाद्याला ठार करण्यात लष्करी जवानांना यश मिळालं आहे. दहशतवाद्यांनी आज भारतीय जवानांवर पुन्हा गोळीबार केला. एका सरकारी इमारतीत हे दहशतवादी दबा धरून बसले असून त्यांचा खात्मा करण्यासाठी सुरक्षा दलानं इमारतीला वेढा घातला आहे. एक नागरिकही यात मृत्युमुखी पडला आहे. या इमारतीत लपलेल्या दहशतवाद्यांची निश्चित संख्या अद्याप समजू शकलेली नाही. या चकमकीत लष्कराचे दोन कॅप्टन, एक जवान तसंच केंद्रीय सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या चकमकीत शहीद झालेले कॅप्टन तुषार महाजन आणि लान्स नाईक ओम प्रकाश यांचं पार्थिव आज श्रीनगर इथं आणण्यात आलं. यावेळी लष्कराकडून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तुषार महाजन यांच्या कुटुंबियांनीही महाजन यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली. आदर्श घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावरची सुनावणी सीबीआयच्या विशेष न्यायालयानं वीस एप्रिलपर्यंत पुढे ढकलली आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सीबीआयला आदर्श घोटाळ्याची चौकशी करण्याची परवानगी दिली होती. त्यानुसार आज सीबीआय विशेष न्यायालयात सुनावणी झाली. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणी माफीचा साक्षीदार असलेल्या डेव्हिड हेडलीची साक्ष आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पुन्हा सुरू झाली. याच प्रकरणातला आणखी एक आरोपी अबू जुंदालचे वकील वहाब खान यांनी पुढचे चार दिवस हेडलीची उलट तपासणी घेण्याची परवानगी मागितली. यावर न्यायालयानं सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना अमेरिकेतल्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करून दोघांच्या सोयीची तारीख आणि वेळ निश्चित करायला सांगितलं. अमेरिकेनं यासंदर्भात मान्यता दिल्यावरच पुढच्या सुनावणीची तारीख ठरणार असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे.
जेएनयू परिसरात देशविरोधी घोषणा दिल्याप्रकरणी आरोपी असलेले पाच विद्यार्थी आज सकाळी विद्यापीठात परतले. आपल्या विरोधात चुकीचे आरोप लावण्यात आले असून आपण कुठलाही गुन्हा केला नसल्याचा दावा या विद्यार्थ्यांनी केला आहे. या परिसराबाहेर सध्या पोलीस तैनात असून त्यांना केव्हाही अटक होण्याची शक्यता आहे. मात्र आम्ही शरण येणार नाही, पोलिसांनी आम्हाला येऊन अटक करावी असा पवित्रा आरोपी विद्यार्थ्यांनी घेतला आहे. विद्यापीठाच्या कुलगुरूंनी विद्यार्थ्यांच्या बाजूनं उभं राहावं आणि विद्यापीठ परिसरात पोलीस येणार नाहीत याची हमी घ्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. पोलिसांनी विद्यार्थ्यांवरचे सर्व आरोप मागे घ्यावेत याकरता विद्यापीठानं पुढाकार घ्यावा असंही त्यांचं म्हणणं आहे. राष्ट्रपती राष्ट्रपिता महात्मा गांधींसोबत सावलीसारखं वावरत त्यांच्या प्रत्येक कार्यात सहभाग देणाऱ्या मात्र तरीही आपलं अस्तित्व लखलखीतपणे ठेवणाऱ्या देशाच्या बा म्हणजे कस्तुरबा गांधी. अगदी लहान वयात मोहनदास करमचंद गांधी यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्यांच्याचसोबत त्याही घडत गेल्या. गांधी सांगतात म्हणून केवळ त्यांचं म्हणणं न ऐकता वादविवाद चर्चा करून त्या मुद्दा समजून घ्यायच्या आणि तो पटला तर खंबीरपणे त्याच्या बाजूने उभं राहायच्या. अशी स्वतंत्र बुद्धी आणि कणखरपणा त्या काळच्या मानानं विरळाच. त्यामुळेच भारतीय स्वातंत्र्य लढ्यातल्या स्त्री स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्या ओळखल्या गेल्या. अहिंसा, सत्याग्रह, स्वदेशीचा पुरस्कार, आश्रम व्यवस्था या गांधीजींच्या मूल्यांच्या आचरणात त्यांनी निरंतर साथ दिली. महात्मा गांधींचं कर्तृत्व, कीर्ती जगासमोर आली तशीच त्यांच्या मागे सावलीसारख्या उभ्या राहणाऱ्या या कस्तुरीचा गंधही भारतीय समाजासाठी वंदनीय ठरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.